देवकार्य लग्नाचं. देवकार्य लग्नाचं. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. मी पण एकदम ठीक आहे. तर चला, नवीन वर्ष चालू झालं आहे, नवीन ऑफर चालू आहेत. बॉटलवर चांदीचा पेन ही ऑफर सगळ्यांना खूप आवडत आहे. त्या पेनावर देत आहे मी लकी चार्म. त्याचबरोबर 1 तारखेपासून ज्या ज्या वस्तू माझ्या इथनं कुरिअर जात आहेत त्या सगळ्यांबरोबर देत आहे मी तुम्हाला हळदी कुंकू आणि तिळगुळ. तर या प्रकारे पॅक करून मी तुम्हाला हळदी कुंकू आणि तिळगुळ देत आहे. तर त्याचाही लाभ घ्या. ज्यांचे ज्यांचे सोप राहिलेले आहेत त्या सोपबरोबर तुम्हाला येणारच आहे. पण ज्यांचं माझ्याकडं काही नसेल तर थोडंसं एखादा साबण वगैरे जरी असेल तरी मी त्याच्याबरोबर पाठवून नक्कीच देईल. जेवढ्यांना मला शक्य आहे हळदी कुंकू पाठवणं त्या सगळ्यांना मी हळदी कुंकू नक्कीच पाठवेल. तर चला, आज आपण रेमेडी घेऊन आलो आहोत की नवीन वर्ष चालू झालं आहे, शनीचं वर्ष आहे, पैशाला कमी पडणार आहे. का पडणार आहे? तर जे आळशी आहेत त्यांना फक्त पैशाला कमी पडणार आहे. शनी हा कर्मफलदाता आहे. तुम्ही जे कर्म कराल त्याचंच फळ तुम्हाला मिळणार आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये अचानक 2024 साली वेगळ्या वेगळ्या घटना घडायला लागल्या, जसं तुमचं लव तुटलं, ब्रेकअप झाले, पतीपत्नीचे डिवोर्स झाले, समजा कुणीच तुमच्याशी मित्रमैत्रिणी व्यवस्थित राहत नाहीये, तुम्ही एकटे पडत आहात, तर यावेळी समजा तुमची कर्म वाईट आहेत, तुमची कर्म कुठं ना कुठं तुम्हाला आडवी येत आहे, तुमची वाणी, तुमचं तोंड तुम्हाला कुठं ना कुठं तरी आडवं येत आहे, त्यामुळे या गोष्टी घडू शकतात. अचानक कोणीतरी लखपती बनू शकतं आणि अचानक कोणीतरी खाली येऊ शकतं. या सगळ्या शनीच्या चाली आहेत. त्याला प्रसन्न करून घ्या. आपल्या झालेल्या चुकांना, या जन्मीच्या असो अगर मागच्या जन्मीच्या असो, दुसऱ्या कुणावर तुम्ही डाव धरत असाल तर त्यालाही माफ करा आणि आपल्या चुकांचं सुद्धा देवासमोर रोजच्या रोज तुम्ही कबुली देत जा की हे माझं चुकलं, यातनं मला सुटका कर, मला माफ कर. शनी महाराज माफ करतील, पण तरीसुद्धा ते कर्मदाता आहे. आपली कर्म चांगली आहे तर आपल्याला भ्यायची कारण नाही, आपण श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाही. शनी आणि मनी अतिशय उत्तम आहे. राहू पण तसेच आहेत, जसे शुक्र आहेत तसे देणारे छप्पर फाडके ज्याला आपण म्हणतो ना, ते देणारे पण देव हे दोन आहेत की शनी महाराज आहेत आणि राहू महाराज सुद्धा आहेत.
तर चला, त्यासाठी आपल्याला रेमेडी करणं गरजेचं आहे. तर एक छानशी रेमेडी आज अबंडन्स जारची तुमच्याकडे मी घेऊन आली आहे. काय करायचं आहे, घरातली कुठलीही बरणी घ्या, स्वच्छ धुवा, उन्हामध्ये ठेवा, 2-3 तास उन्हामध्ये ठेवा. रेमेडी कधी करायची आहे तर रेमेडी कुठल्याही वारी करा, याच महिन्यात करा, शक्यतो याच महिन्यात करा, 15 तारखेपर्यंतच ही रेमेडी चटकन करा, म्हणजे ती या वर्षाला लागू होईल. संक्रांती काळाच्या आधी ही रेमेडी करा. घरातली कोणतीही बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये ठेवून तुम्ही घेऊ शकता. स्वच्छ धुवून उन्हामध्ये ठेवल्यावर त्याला या बरणीला पूर्णपणे आतमध्ये स्मजिंग करायचं आहे, म्हणजे ह्याचा ओरा क्लीन करायचा आहे की या बरणीला आपल्याला वाईट ऊर्जा कुठल्या ह्याच्यामध्ये यायला नको आणि पैसा आपल्याकडं भरपूर आला पाहिजे. तर या प्रकारे उदबत्ती धूपबत्तीनं तुम्ही हे करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, या जारमध्ये घालायचेत आपल्याला तांदूळ. त्यात तुम्ही छोटीशी घेऊ शकता, मोठी घेऊ शकता, कशी तुम्हाला घ्यायची आहे तशी तुम्ही जार घेऊ शकता. हे बघा, यामध्ये मी घातले एवढे तांदूळ. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला एक लसणाचा गड्डा. जर काळा लसूण तुमच्याकडे असेल तर काळाच घ्या, नसेल तर आपल्या किचनमधला लसूण घ्या आणि तो यामध्ये खालीपर्यंत पुरून टाका. पूर्ण तो झाकला गेला पाहिजे. आडवा झाला तरी चालेल, उभा राहिला तरी चालेल, एकंदर काय तो लसूण त्यामध्ये झाकला गेला पाहिजे. हे बघा, इथपर्यंत आलं. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये लसूण दिसत नाहीये. यानंतर काय करायचं आहे, 2024 साल आहे, 8चा आकडा आहे, म्हणून 1-1 रुपयाचे 8 कॉईन आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे या जारमध्ये आपल्याला या प्रकारे ठेवायचे आहेत. व्यवस्थितरित्या हे 8 कॉईन आपल्याला इथं ठेवायचे आहेत. इथपर्यंत झाल्यावर परत एकदा हे कॉईनला दुसऱ्या कोणी हात लावला असेल काय असेल म्हणून कॉईनला पण एकदा स्मज करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर खालचे तांदूळ आणि लसूण पण स्मजिंग होत असतं, शुद्धीकरण होत असतं त्याचं. त्यानंतर ह्याच्यावर घालायचे आहे आपल्याला साखर. वरती राहिलेली जेवढी बरणी असेल तुमची, तुम्ही फार मोठी घेतली तर अर्धी केली तर चालेल, पण साधारण याच मापाची बरणी जर घेतली तर हे रिच्युअल मस्तपैकी होईल. पुन्हा एकदा ह्याला सगळीकडनं स्वच्छ करायचं आपण आणि झाकण लावून टाकायचं. आता ही ठेवायची कुठं, ही बदलायची कधी, काय करायचं, ह्याचे सगळे प्रश्न नीट ऐका, तेच तेच प्रश्न विचारू नका. तर ही झाली आपली अबंडन्स जार तयार, 2024ची अबंडन्स जार तयार. याआधी पण आपण भरपूर जार तयार केलेले आहेत, त्याच प्रकारे ही सुद्धा आहे. ह्याच्यावर तुमच्या जो 520 वर जिबूचा सिम्बॉल आहे तो सिम्बॉल सुद्धा तुम्ही ह्याच्यावर काढू शकता. याच्यावर निळ्या पेननं तो सिम्बॉल, हिरव्या पेननं, निळ्या पेननं तुम्ही ह्याच्यावर तो काढू शकता, किंवा एखादा तुमचा मंत्र लिहू शकता, किंवा श्रीम ब्रिझी लिहू शकता, किंवा जय माता लक्ष्मी लिहू शकता. अजून तुम्हाला कुठले महालक्ष्मीचे मंत्र येत असतील तर ते लिहू शकता बरणीच्या वरती.
ही झाली पूर्ण आपली बरणी तयार. त्यानंतर ही आपल्याला 12 तास सकाळी संध्याकाळी आपण तयार केल्यावर कोणत्याही वारी तयार करा, लवकरात लवकर करा, कारण ती 2024ची बरणी आहे म्हणून जेवढी जानेवारी महिन्याच्या लवकर तयार करता येईल तेवढी करा. ही बरणी तयार झाल्यावर त्याला देवापाशी 12 तास ठेवा. सकाळी उठल्यावर किचनमध्येच आपल्या, जिथं आपला सारखा सारखा हात जाणार नाही, म्हणजे लॉफ्टवर सुद्धा चालेल, कोणत्या डब्यांच्या मागं चालेल, शक्यतो ह्याला हात लागणार नाही आपला, अशा ठिकाणी ती ठेवा. ठेवताना त्याला लाल फडक्यामध्ये गुंडाळा. आपलं जे कॉटनचं लाल फडकं असतं त्यात गुंडाळा किंवा एखादी पोटली असेल त्यात गुंडाळा. कुठल्याही प्रकारच्या लाल कापडामध्ये त्याला मस्तपैकी गुंडाळून ठेवा आणि ठेवून टाका. परत विसरून जा. बघा 2024 साली पैशाची कमतरता पडणार नाही. ज्यांना कष्ट करून पण पैसा मिळत नाही, ज्यांना चांगले कर्म करून पण पैसा मिळत नाही, त्यांच्यासाठी ही रेमेडी पॉवरफुल आहे. यामध्ये ग्रह तारे तर सर्व येतातच, पण आपला वास्तुदोष, पितृदोष सुद्धा निघतो. त्याच्यामुळं निगेटिव्ह ऊर्जा घरातल्या सगळ्या निघून जातात. त्यामुळं स्वस्तात आणि मस्त ही मनी जार किंवा ही अबंडन्स जार तयार करायला कुणीही विसरू नका. 14 तारखेच्या आत सगळ्यांनी ही जार तयार करा आणि ठेवून टाका. मी ज्यावेळी मला शक्य असेल त्यावेळी या सगळ्यांच्या जारला मागं जशी दिली होती बाऊलला आपण रेकी, तशी मी सगळ्यांना रेकी देणार आहे. तो दिवस ठरला जाईल. 14 तारखेपर्यंत सगळ्यांनी करा. त्याच्यानंतर तुम्हाला मी दिवस सांगेल, मला आठवण करून द्या 14 तारखेनंतर ताई आपल्याला रेकी द्यायची अबंडन्स जारला. जेवढ्या जास्त कमेंट्स येतील तेवढ्या ह्याला मी रेकी जास्तीत जास्त देईल. 2, 4, 8 कमेंट्ससाठी मी रेकीचा व्हिडिओ करणार नाही. मला भरपूर म्हणजे 500 तरी कमेंट्स पाहिजेत की ताई रेकी कर, आम्ही जार तयार केला आहे, आमचा 100% विश्वास आहे या जारवर, तुझ्यावर आणि रेकीवर. या कमेंट असतील तर मी तुम्हाला भरभरून रेकीचा व्हिडिओ आपण परत एकदा देऊया. तुमच्या सगळ्यांच्या मनी जारला मी इथनंच तुम्हाला लाईव्हमध्ये किंवा व्हिडिओमध्ये रेकी देईन. तर चला, हा झाला आपला मनी जार तयार, अबंडन्स जार तयार 2024चा. व्हिडिओ शांततेत केला आहे, व्यवस्थित बघा, तेच तेच प्रश्न विचारू नका. दुसरी गोष्ट, दर पौर्णिमेला याला काढायचं, लाल फडक्यातनं कपड्यातनं काढायचं, चंद्राचा प्रकाश दाखवायचा, म्हणजे ते एनर्जी त्याच्यामध्ये राहील. चंद्राचा प्रकाश दाखवायचा, सूर्याचा प्रकाशाला कधीही दिसला नाही पाहिजे, तर चंद्राचा प्रकाश द्यायचा, ते चार्ज होईल, परत आहे त्या ठिकाणी ठेवून टाका. हे दरवेळी करायचं. आता जर एखाद्या घरात जर अतिशय निगेटिव्ह एनर्जी असेल, अजून काय तुम्ही घर बदललं, ह्याला आपल्या आपल्या घरात घेऊन जाऊ शकता, तुम्ही भाड्याच्या घरात हे करू शकता, तुम्ही कसंही करू शकता.
तुम्ही ह्याला एखाद्या डब्यात ठेवून सुद्धा वरती ठेवू शकता. जर ह्याच्यातले तांदूळ, जर ह्याच्यातला लसूण, जर ह्याच्यातली साखर खराब झाली तर काय करायचं? तर त्यावेळी कॉईन हेच वापरायचे, बरणी हीच वापरायची. तांदूळ, साखर आणि लसूण हा बदलून टाकायचा. हे सगळं पाण्यामध्ये सोडायचं. बरणी धुवून एक दिवस उन्हात ठेवायची, दुसऱ्या दिवशी परत ही सगळी प्रक्रिया करून तुम्ही करू शकता. ज्यांचं ज्यांचं हे खराब होईल त्यांनी त्यांनी समजा की हिनं निगेटिव्ह एनर्जी सगळी ओढून घेतलेली आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये सोडलेली आहे. तुम्हाला आश्चर्यकारकरित्या फरक जाणवायला सुरुवात होतील आणि तुम्ही कमेंट करायला पण सुरुवात कराल. एवढी ही जार अबंडन्स देणारी आहे, पैसा देणारी आहे, सुख शांती समाधान देणारी आहे. तर प्रत्येकानं शेअर करा एकमेकांना आणि जार तयार करा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर छान छान कमेंट करून सांगा. रेकी हवी असेल तरी 14 तारखेनंतर आठवण करून देऊन मला भरभरून कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला रेकी नक्की त्याला देईल. ज्यांच्या कुणाला अजून काही घ्यायचं आहे, बॉटल आणि चांदीचा पेन ऑफर चालू आहे, ऑफर बऱ्याच काही चालू आहेत, तर या आणि माझ्याशी दिलेल्या वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. ताईशी बोलायचं असेल तर 15 ते 20 दिवस वाट बघूनच बोलावं लागेल. इथं तुमच्यात किती पेशन्स आहेत याची गरज आहे. जेवढ्या पेशन्सनं मी काम करते तेवढेच पेशन्स तुमच्यात जर असले तर तुमचं चांगलं होणार आहे आणि माझंही चांगलं होणार आहे. जिथं आपण वाट बघतो त्याचं फळ आपल्याला चांगलंच मिळतं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. तुमचा जो विश्वास आहे म्हणून मी इथं ताटमानेनं उभी आहे तुमच्यापुढं, तो विश्वास कायम ठेवा. तुम्हाला 15 दिवस लागू दे, तुम्हाला 3 आठवडे लागू दे, मी तुमच्यापर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार. मला जेवढं का माझी ना कोणती टीम आहे ना माझ्याकडं कुठला वर्कर आहे, जे काम घरात करतो ते आम्ही हे आणि मी दोघंजणं काम करत असतो, त्याच्यामुळं त्याला वेळ लागतो. ऑफर ज्यावेळी मी ठेवते त्यामुळं ऑफरमध्ये काम वाढतं, त्यामुळं त्या वस्तू तुमच्यापर्यंत पोचायला वेळ लागतात. तर सगळ्यांनी विश्वास ठेवा. हां, ज्याचा विश्वास नाही त्यांना या नादीच लागू नका, कारण तुम्हाला सांगितले मी रेकीचा हा नियम आहे की दोघांच्या मनामध्ये कुठं अविश्वास निर्माण झाला तर पुढचे 21 दिवस त्या व्यक्तीला कधीही रेकी देऊ नाही, हा नियम आहे. त्यामुळे जिथं अविश्वास असेल त्यांनी या भानगडीतच पडू नका, रेकी या गोष्टीच्या भानगडीतच पडू नका, तुम्ही दुसरं काही करू शकता, पण विश्वास हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर चला, अजून तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं मला कमेंटमधलं, पण लक्षात येईना आत्ता माझ्या. तर चला, सगळ्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, ऑफरचा लाभ घ्या, थोडीशी वाट बघा आणि छान छान कमेंट करा. चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.